त्यांचं काटले सार मग निघाल तिथे कधी आता तेवढं.
ते काय
हे पाखरं हाणावं लागत लय बाकर लागले. बाकर इतकं बाकर ना. हे मागितले
पकड आणलं मी काय चढून राहिलं दोन दिवसाला त्याला
हं.
बोकाड गेलं होतं ना काय तुमचं तुम्हाला
प्रणाम प्रणाम रमण पाटील.
उतरू खाली.
हा चक्की चक्की आज जेवायला.
आज चक्की खायची आपल्याला,
बोकाड
भारी चक्की करते आज लेकी बाळी हो.
ते केवढं लागले?
नऊला साडे नऊ.
ते चार हजार रुपये नाही.
तेरा हजार तिन्ही तिन्ही मागे तेरा हजार.
चार हजार रुपये हे ना मग ते नऊ लाख द्या ना, नऊ लाख नऊ हजार.
अरे काही म्हणते तर गोडाचं करा, काही म्हणते तर कापा.
अरे भो, तुम्हाला ते माहीत, मला नाही नाही आपल्याला नाही माहीत. तुमचा काय शब्द असेल ते तुम्ही, आपल्याला नाही माहीत तुमचं काय असेल ते. आपण नाही कोणाच्या ह्याच्यात हा करायचं तुम्हाला करायचं जसं काय करायचं तुम्ही काय बोलले तुमचं.
आता कढईवर ठेवते. आज कोथिंबीर नाही आणली,
हा
कोथिंबीर नाही आणली, घरातच राहिली कोथिंबीर
ताजी आण ना मग.
आहे ना, घरात आणलेली.
ताजी आण ताजी.
हा ताजीच ना घरात आहे.
का खुडून आणू इकडून?
खुडून आण ना.
चल मग.
चल. तो भाजीपाला दाखव त्यांना कुठे आहे काय. कढीपत्ता.
कढीपत्ता नको.
कढीपत्ता असतो.
ते धंदा बंद झाला त्या झाड याच्यावर घेतलं म्हणून ते आता मागे पंधरा पंधरा वीस वीस हजार.
बाजरीला हुरडा आलाय का बाई? हुरडा कधी करायचा बाजरीचा?
आलाय बाबा हुरडा.
हा
नको नको झाली त्या हुरड्याने बी.
कस काय?
येडे झाले पाखराने.
कोथिंबीर लाव म्हणलं पण तुला.
तू म्हणला नाही काय करते?
तू सांगितलंच नाही मला. तू म्हण ना काय करायचं, मी म्हणतो काय करते आज.
बोलू का?
हा बोल.
अरे तू म्हण ना कोथमीर काय करते, काय करते ग?
बरं, कोथिंबीर काय आलं थोडी ती?
अरे आपल्याला का चक्की करायची, चक्की.
हा का?
हा, तवा कोथमीर लागती त्याला टाकायला, मग भारी लागती.
मग काय देत? तुला चांगली येते का चक्की?
मग
कशी?
लय गोड लागत ती, पोटाला शाप राहते,
पोटाला सगळं शाप राहते तुझ्याकडं? हा,
ज्यांचा बाग राहते.
दबदबा राहतोय.
हम्म.
दादी को प्रणाम. संतू कुमार प्रणाम प्रणाम.
कढीपत्ता थोडी उरसा.
ते खायला आपले चार महिने केली पण माणूस माणूस मस्त पाच पा- पंधरा हजार रुपये महिने माणूस यायला तयार आहे मस्त. त्या चारा पाणी कोणच्या याच्यात मला सांगा, दर दिवस तुम्हाला दोन आणि तीन हजार रुपये कोण देत आहे? खर्च आमचा दोन हजार रुपये तरी पगार पडले खर्च आता गेला उकाडला बरोबर.
वंदनाने कम. श्री स्वामी समर्थ ताई.
आता सात आठ दहा हजार रुपये आता खाऊन ते दूध काढायला ते चारा चुरा कमी कमी करू लागत होतो.
आता कढई वडी,
बरं,
सात लिटर दूध
कढई वडी आता चुलीवर. आता कढई ठुली, आता कोथमीर घेते निसून.
आज नमस्कार नाही केला सगळ्याला, नमस्कार नाही केला तो.
आज लई काम आहे लेकी बाई हो माय माग, मला देणं नाही राहिलं तुमचं आज. काय करायचं आणि काय नाही, पण आता काय आलंय देणं तर करते काहीतरी तुम्हाला खायला.
लाईक करा, फोल करा, गोड गोड बोला, आशीर्वाद घ्या.
काय करते आज जेवायला ते सांग.
जेवायला करते चक्की आज, भाकरीन चक्की करायची आज. आता तेल टाकले तापायला, आता लसूण टाकी ती. असा लसूण घ्यायचा, लाल जरच भाजायला टाकायचं.
कुठ कुठून येत आजी?
हा, आम्ही घाटशिरसवरून बोलतो बाई.
कुठून येत तुम्ही? हा का?
आज उशीर झाला,
कशामुळं?
आज बाजार होता तर बाजाराला गेलते.
काय आणलं बाजारावरून?
बाजाराला आणलं भेंडी आणली, दोडके आणले, कारले आणले आणि चक्की आपली घरचीच आहे.
कुठं मागं गेले काय?
हा, आता लसूण टाकी ती. खरंच हागऱ्यामध्ये करता इतकी. आता जिरे टाकी ती. आता कढीपत्ता कोथिंबीर टाकी ती.
धन्यवाद वंदनाताई.
आज का सुरेखाबाई, आज लई टाईम झाला बाई भाकरी स्वयंपाकाला. काय करती, एकलंच म्हाताऱ्या माणसाला तार फाडायचं कवर बी. आता मिरची ते सगळं कालून लगेच कडाला टाकी केली. पहा आता भाजी कशी होती आपली, भारी भाजी होती. हो का सारखा कसा बसतो
विनायक पौल धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
भारी
सारिका चौधरी बोलत.
भारी चक्की भाकरी लागत आता आज सोमवारच्याला. भारी कालोनी सोमवारचं लोकाला भेटत नाही चक्की सोमवाराला. आपल्याला सोमवाराला चक्की भेटली, आपलं भाग्य थोरे भारी नशीब आहे आपलं. आता कडाला टाकली, आता कढई असा गदा गदा शिजून द्यायची आणि मग उतरायची खाली. आता थोडीशी कोथिंबीर टाकी ते वरून.
किती दहा वाजले असतील.
हा हा वाजल्या.
हा.
वाज. राजू यादव. धन्यवाद ताई.
लेकी बाई हो, राग नका मानू, मला आज बोलायला तुम्हाला सगळं सवडच यायना. आज लई टाईम झाला. कवा स्वयंपाक आवरायचा मा. आता गदा गदा शिजून देत जा, मग लई चवीला भारी लागते, चवदार लागती. आज सोमवार आहे, उद्या एकादशी आहे.
धर कार्ड तो.
असं नशीब कोणाचं चांगलं आहे, भारी नशीब आहे तुमचं.
कोणतं कार्ड आहे तो ते?
आर्मी.
तो आर्मीत होती काय?
हा. आता उतरायची खाली.
लय डोळ्यात धूर जातोय बा.
सकाळच्या पारी उरकत बाई, बाजार कोणी कोणाला काय ना.
उलट बरं झालं ना, लवकर जाऊन बाजार करून येते. तो एक धाकच आहे भाऊ. तू बाजारून यायच्या आत उठलो तर बरं आहे. नाना मला कसा बांधव म्हणतोय बडे.
काय
उठ, म्हातारी येईन तो बेकार होईन तो, लवकर उठ.
काय झालं?
सकाळी
हा,
मला येऊन म्हणतात लवकर उठ, म्हातारी येईन तर परत बेकार होईन म्हणतात ती.
काय झालं?
धाक दाखवत होतात ना मला तिचा, उठ लवकर नाही तर खेळ होईन तो सगळा.
अरे
पिटन ते.
आणते ना आता पिठं आणते, डबा आणते, पाण्याचा टोपला आणते, एक हेलपट्यात.
ते म्हणतो मी घेतो शेळी गिऱ्हाईक आहे म्हणतो तिला.
हा
मग ते याचं गिऱ्हाईक का पटोळ्याचं गिऱ्हाईक आहे का ते म्हणतो मी घेतो
ते कोण म्हणत?
शेळडी नवरा.
पांड्या
ते म्हणतो मी घेतो. त्याने काय रोटी आणल्यात बावीस हजाराचे पाच.
काय बोलू नको. नऊ हजार तो रोज देईल का?
अंचल कुमारी बोला बोला.
ते म्हणतो संध्याकाळी फोन नाही मी त्या याला घ्यायची असेल पांड्याला,
कोण पॅन्ट आहे?
लिहायच्या पांड्याला याला स्वतः ते घ्यायची म्हणजे मग नको याला, तो म्हणतो याला की नाही ते घेऊन आहे का नाही
नाही नाही, त्याच्या लागी बी आहे पण सोडायला जोगी नाही.
ते खो नाही नाही मग त्याची बांधूनच राहणार खोराक लय चालेल तो.
आणि ते करडा ते का नसते शेळी करडा.
हा नाही नाही बोकडे आपला राहायला काय ते
अंचल कुमारी बोलो बोलो.
फक्त शेळी बाहेर तर कळलं
सगळंच न्यायचं पण पंधरा हजाराला
ते देवाचं बोकड नाही ना तो.
पण त्याला देवाचं मग आप-
ते म्हणतो मला नको बाबा ते देवाचं. काय रे ते तिकडेच आहे देवाचं आला
ते जे कुठे
आलाच नाही.
आलं नाही,
कुठं आला? याला आला नाही तेव्हा घर घर गेला तिकडेच आहे. आते का बघ किती लागत आहेत पैसे गोळ्याला? सहाशे. हम्म.
सहाशेत नाही येत,
येतोय
सातशे.
अर्ध्याचे येतात त्या.
अंचल बोलो बोलो.
भाकर खाऊन जा जाई पटके जाऊन पाठव. मग घड्याळाची टाकून आण बरं.
साडेसहाशे देऊ का?
सातशे.
सातशे लागत आहे, सातशे सहाशेत नाही आले त्या दिवशी. अर्ध्या दोन पाकिट कमी आलते तरी खाल्ल्या मी आजवर तशाच.
ए, लय दूर लागतोय बाई.
बाज लांब बसत जा जरा, मोबाईल गरम होतो जरा. तुला समजत नाही का? तुटक झाला लांबून का दिसत नाही.
आता काय बसतो भाकरी करताना बसतो.
हम्म. भाकरीचं सांग ना कसं काय असतं.
असं मळायचं. तुम्हाला येतात का बाजरीच्या भाकरी पुरी हो? अशा बाजरीच्या भाकरी शिका. चपात्याचं कोणी लाटीत आहे पोळपुटाचं चक्र बघून असं मळू मळू घ्यायचं आणि थापायच्या भाकरी. अशी गिगायची गरा गरा नुसतं थापीत तर जागेवरच उंडा राहील. हसतोय. झाली भाकर आपली. आता तव्यावर टाकायची अवकाशी, नाही तर घेतात तव्यावर भाकर सोडून आणि हातच घेतात बाजून. असं पाणी फिरायचं वरून. काहीला भाकरी येत नाही का, अशा भाकरी शिकत जा. आणि उलथाड्याची भाकर कशी उलथल.
रामेंद्र कुमार, धन्यवाद धन्यवाद. आज लय दूर केलं राव.
वार वार.
भाकर नाही खाऊ वाटत एक एका दिवशी, इतकं दुपार लागत.
दिवस बने.
पळून जा वाटतं चुलीपासून.
ने जा भाकर भरीव दाखव खाय भाकर तुझा. ना ती खाल्ली होते पोहे.
हं?
पोहे खाल्ले होते.
हा, खाल्ले होते.
ते मला तर तिकडून येत नाही, झोपणच जाय ना बाहेर म्हातारे. मला पण नाही केलं. झालं काय करू? रडू रडू चालले भाकरी बाबा.
बाई, तुम्हाला खाण्याला. चौथी भाकर खायची. ह. घे काढू काढू सगळी कोथिंबीर ती.
या जेवायला. इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग काय म्हणता?